नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी आपल्यासाठी घेऊन आलेलो एक सुंदर अशी गावरान बैलजोडी. आणि आजची जी बैलजोडी आहे हिच्याबद्दल या बैलाची विशेषतः सांगायची म्हटलं तर दोन्ही बैल जुडवा बैल आहेत, हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर समजेलच. तर जास्त वेळ न घालवता आपण तो व्हिडिओ बघू, ते बैल बघू, त्या बैलाची संपूर्ण माहिती घेऊ आणि नंतर मग ज्यांना ती बैलजोडी आवडेल किंवा ज्यांना घ्यायची असेल तर आपण त्या दादाचा नंबरसुद्धा खाली देऊ, त्या नंबरवर कॉल करून आपण ती जोडी घेऊ शकता. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण ती बैलजोडी पाहू. तर मित्रांनो, आधी ही बैलजोडी बघा, अतिशय सुंदर अशी गावरान बैलजोडी आहे मित्रांनो. रंगासिंगात सारखीच, बैलाची अंगकाठीसुद्धा सारखीच आहे आणि बैलांवर असा केंडकांड कुठलाच नाही पाहू शकता. दोन्ही बैलाच्या सेफ्टी जाड एकदम, खांदे उंच खांदे आहे, प्युअर गावरान बैल आहे मित्रांनो. आणि चेहरा दोन्ही बैल सारखेच आहे, रंग आणि हाईटलाही सुद्धा बैल दोन्ही सारखेच आहे. तर एक बैल चार दात आहे मित्रांनो, एक सहा दात आहे. आणि बैलाची भावना कामाची कुठल्याही कामाची गॅरंटी दिलेली आहे. तुम्हाला बैल नांगराला गाडीला लावून दिले जातील आणि न मारण्याची सुद्धा भाऊने गॅरंटी दिलेली आहे. जर कुणालाही बैल खरेदी करायचे असतील तर भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर आपण इथे दिलेला आहे खाली, अनिल भाऊ चव्हाण, त्यांचा ॲड्रेस आहे राहणार महागाव कसबा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील हे शेतकरी आहेत. तर त्यांच्याकडची अतिशय सुंदर अशी गावरान बैलजोड आहे मित्रांनो. आणि जोडीविषयी अधिक माहिती आपल्याला अगर जाणून घ्यायची असेल तर भाऊचा नंबर इथे मी देतो आहे, त्या नंबरवर कॉल करा. आणि भाऊनी जोडीची किंमत सांगितलेली आहे दोन लाख रुपये. आणि कोणी जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडी खरेदी करणार असेल तर त्याच्यात काही थोडेफार कमी होतील असा शब्दही भाऊनी आपल्याला दिलेला आहे. तर कुणालाही जोडी आवडली असेल तर भाऊचा नंबर मी खाली देतो आहे, अनिल भाऊ चव्हाण, राहणार महागाव कसबा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. तर यांच्याशी संपर्क करा आणि जोडीविषयी अधिक माहिती जाणून घ्या, जोडीचे फोटो घ्या आणि नंतर व्यवहार करा. तर मित्रांनो, आजची जोडी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि आजपर्यंत जे काही सुंदर जोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत पोहोचवल्या आहे त्याच्यापैकी ही एक जोडी आहे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बैलजोडी. तर नक्कीच आपल्याला ही जोडी आवडली असेल, जर कुणाला खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर इथं दिलेलाच आहे, भाऊच्या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा. भाऊचा ॲड्रेससुद्धा आपण दिलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलचा उद्देश फक्त एवढाच आहे की शेतकऱ्यापासून बैलजोड्या ह्या शेतकऱ्यापर्यंतच पोहोचाव्या आणि मदत शेतकऱ्याला कुठलाही दाखला वगैरे द्यायची गरज नाही पडली पाहिजे, या उद्देशानं आपण हे व्हिडिओ बनवत असतो आणि त्याच उद्देशानं आपण फक्त शेतकऱ्यापासल्या बैलजोड्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो.
तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि कृपया कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तर मित्रांनो, आपल्यापैकीच कुणाला जर आपली बैलजोडी विकायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर मी वरी देतो आहे. आणि जर कोणी भाऊ बाहेर तालुक्यातून किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून असतील तर त्यांनीही माझ्या या व्हॉट्सअप नंबरवर आपल्या जोडीची डिटेल पाठवू शकता, जसं की बैलाचे फोटो, बैलाचे काही व्हिडिओ, बैल दाती कसे आहेत, शिवाय बैल कामाला कसे आहेत आणि बैलाची किंमत आणि मालकाचा फोन नंबर आणि ॲड्रेस, ह्या गोष्टी जर मला तुम्ही व्हॉट्सअपला पाठवल्या तर मी आपल्या बैलजोडीचा व्हिडिओ यूट्यूबवर शेअर करीन आणि तो थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचेन आणि आपल्याही बैलजोडीचा व्यवहार होईल. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, काही मित्राच्या मला कमेंट आलेल्या होत्या की मुर्रा म्हशीचा बाजार शिवाय लहान वासराचा व्हिडिओ बनवा म्हणून. तर मित्रांनो, आपल्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन आणि मी लहान वासराच्या दोन तीन जोड्या पाहिलेल्या आहेत, जेवढं शक्य होईल तेवढं लवकर मी ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर आपण व्हिडिओ पाहता, माझ्या चॅनलला लाईक करता, कमेंट करता, याच्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपले येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि थेट शेतकऱ्यापासल्या बैलजोड्यासुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. शेतकऱ्यापासली बैलजोडी घेण्याचा एकच फायदा आहे की आपल्याला फसवणूक होणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही अनिल भाऊची जी बैलजोडी आहे ही तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर कुणाला खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर मी इथे देतोच आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा मित्रांनो. अतिशय सुंदर देखणी गावरान बैल आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे बैलांची जूट आहे, दोन्ही बैल सारखीच आहे दिसायला. तर नक्कीच या जोडीचा व्यवहार होऊ शकतो जर तुम्ही कॉल केला. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.